नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महायुतीत अखेर प्रचंड नाराजी. शिंदेगटातील आणि भारतीय जनता पार्टीतील मंत्र्यांनी दिले सर्वात मोठे हादरे. मित्रांनो, कोणकोणते मंत्री आहेत नाराज, ते कधीही कोणत्याही प्रकारची घेऊ शकतात निर्णय. मित्रांनो, मंत्र्यांची यादीच लागली हाती. महाराष्ट्रातील या मंत्र्यांचा सर्वात मोठा धक्का. जाणून घेऊया मंत्र्यांची नावे. आशिष शेलार, अतुल सावे, नरहरी झिरवाळ, भरत गोगावले, गुलाबराव पाटील, दादा भुसे हे बहुतांश मंत्री यांनी अजून आपला मंत्रालयात बंगला ताब्यात घेतला नाही आणि मंत्रालयात हजर राहिले नाहीत. जयकुमार रावल, माणिकराव कोकाटे, मकरंद पाटील, योगेश कदम, पंकज भोयर, बाबासाहेब पाटील या मंत्र्यांनी आपला अजून पदभार स्वीकारला नाही, कारण की त्यांना म्हणावे तशी म मंत्र्याची पदे मिळाली नाहीत. दत्तात्रय भरणे, प्रकाश आबिटकर, माधुरी मिसाळ, आशिष जयस्वाल, मेघना बोर्डीकर ही महत्त्वाची नावे आहेत. त्यांनी आपला पदभार स्वीकारला नसून त्यांच्या पदासाठी त्यांना वेगवेगळी चांगली पदे हवी आहेत. त्यामुळे महायुतीला सर्वात मोठा धक्का आहे. त्यानंतर मुंबई शहर, मुंबई उपनगर, कोकण, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, मराठवाडा, संभाजीनगर, बीड, उत्तर महाराष्ट्र, नाशिक आणि ठाणे शहर, नवी मुंबई या जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदावरून हा सर्वात मोठा राडा सध्या महायुती सुरू आहे. त्यामुळे सर्वात मोठी फूट देखील पडू शकते. मित्रांनो, यामुळे सध्या भारतीय जनता पार्टी आणि शिंदेगटात धुसफूस चालू असून यामुळे महायुतीत सर्वात मोठे बंडाचे वर सुरू आहेत. आपल्याला काय वाटतंय, यातील मंत्र्यांनी का अजूनपर्यंत पदभार स्वीकारला असेल की पुन्हा एकदा नवीन बंडाची तयारी सुरू होते? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. राज्याच्या राजकारणातून ही सर्वात मोठी घडलेली घडामोड.